भारतीय तिरंगा राष्ट्रध्वज बांधण्याची सोपी पद्धत. आपला भारतीय तिरंगा राष्ट्रध्वज बांधताना काही गोष्टींची नक्की काळजी घ्या. ध्वज स्वच्छ, धुतलेला आणि नीट इस्त्री केलेला असावा. काही जण ध्वजात फुले ठेवतात, पण त्यामुळे डाग पडण्याची शक्यता असते. कोरडी, डाग न पडणारी फुलेच वापरा, तेही कागदात हलके गुंडाळून किंवा फुले ठेवूच नका. ध्वजाची घडी मारताना केसरी रंग नेहमी वर राहील याची दक्षता घ्या. दोन व्यक्तींनी ध्वज अलगद पकडावा आणि वर केसरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा अशा क्रमाने घडी घालावी. दोरी बांधताना सोपी आणि सुरक्षित गाठ मारा व ओढल्यावर सहज सुटेल, पण स्वतःहून सुटणार नाही. वर नेताना दोरी सरकवा आणि ध्वज सुरक्षितरित्या बांधा. झेंडा फडकवण्यासाठी एक लूप मोकळा ठेवा. ध्वज फडकवल्यानंतर सर्वांनी सलामी द्यावी, राष्ट्रगीत गायचे आणि मग दोरी घट्ट बांधावी. सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी वंदन करून ध्वज सन्मानाने खाली उतरवा. देशप्रेमाने, अभिमानाने आणि नियम पाळून आपला तिरंगा फडकवा. धन्यवाद.